नमस्कार, Geeta's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. काल आपण पुरणपोळीचा व्हिडिओ पाहिला. आज Geeta's Recipeमध्ये कमी साहित्यात आणि पटकन होणारी पण चवीला तितकीच छान लागणारी कटाची आमटी कशी करायची ते पाहणार आहोत. इथे पुरण शिजवून आपण कट काढून घेतलेला आहे. कटाच्या आमटीच्या फोडणीला इथे अर्धी वाटी सुकं खोबरं, एक गड्डी लसणाचा आणि एक दोन इंच आले आणि त्यात थोडं कोथिंबीर, हे सर्व मिक्सरमध्ये पाणी घालून पेस्ट करून घेतले आहे. गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक पाच टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेलामध्ये थोडी साखर घालायची आहे. साखरेमुळं आपल्या कटाच्या आमटीला कट चांगला येतो, त्यामुळे थोडी साखर टाकायची आहे. आणि साखर थोडी ब्राऊन कलरची झाली की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि जिरे जरा तडतडले गॅस बारीक करायचा आहे आणि त्यामध्ये थोडा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घालून हे थोडं हलवायचं. एक अर्धा मिनिट हलवलं की त्याच्यामध्ये आपण जो लसूण, खोबरं, आलं जे मसाला करून घेतला तो मसाला त्यामध्ये घालायचा आणि तेलामध्ये चांगला भाजायचा आहे. तेल सुटूपर्यंत तेलात चांगला मसाला भाजायचा. तेलामध्ये मसाला चांगला भाजलेला आहे, कडेने सगळं तेल सुटलेलं आहे. आता यात एक चमचा धना पावडर घालायचे आणि पाव चमचा जिरा पावडर घालायचे आणि एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता हे मसालेही चांगले तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तेलामध्ये चांगले हलवायचे. याच्यानंतर तीन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे, म्हणजे कांदा लसूण चटणी. तुमच्या तिखटावर तुम्ही तिखट घालू शकता. हे चटणीसुद्धा तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. चटणी परतून झाल्यानंतर आपण जो कट काढून ठेवलेला तो यामध्ये घालायचा आहे. चांगलं हलवायचं आणि याला आता उकळी येऊ द्यायची.
यामध्ये एक थोडासा गूळ टाकायचा आहे, जास्त गूळ नाही टाकायचा. तिखट पदार्थामध्ये गुळामुळे चव चांगली लागते. अगदी थोडा गूळ टाकायचा आहे. आता आमटी इथे आपली उकळायला लागली आहे. आता आमटी उकळते, ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. जशी तुम्हाला घट्ट पातळ पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही गरम पाणी घालायचं. गरम पाणीच घालायचं. गरम पाण्यामुळे रश्श्याला चव चांगली येते. कुठल्याही रश्श्याची भाजी किंवा भाजी करत असाल त्याला सगळ्याला गरम पाणी वापरायचं, कारण चव चांगली येते. आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि पाच मिनटं आमटी चांगली उकळून घ्यायची आहे. कमी साहित्यात आणि पटकन होणारी पण चवीला अतिशय चांगली अशी कटाची आमटी तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा कटाच्या आमटीचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून कळवा. माझे चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. चला तर पुन्हा भेटूया Geeta's Recipeच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.